अंबरनाथचे तहसीलदार अमित पुरी यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. यामध्ये एक आदिवासी बांधव आणि तहसीलदार अमित पुरी यांच्यातील संभाषण आहे. हा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होताच तहसीलदार अमित पुरी यांच्यावर टीकेची झोड उठली. नेमकं या व्हिडिओमध्ये काय संवाद आहे ते पाहूयात.
दोनची वेळ दिली, दोन स्लिप
सर, खोदकामची दोनशे होती, नंतर ही तीनशे असते.
दोन स्लिप दाखवली त्यांना.
तुम्ही रोजनामा लिहिलं तेव्हा नंतर सही घेतली.
दोन स्लिप दाखव.
अधिकार आहे सर विचारायला सर. रोजनामा पण दाखवत नाही साहेब हे.
कोणी बोलायचं नाही तिकडे.
स- सर उद्धट बोलत पण नाही रोजनामे.
आवाज खाली होते, आवाज खाली, हातवारे करून बोलायचे नाही.
सर, मी कुठे खाली बोलू? सर. सर.
तुमच्या तुमच्या घरचा नोकर नाही मी काही कोणत्याही भाषेत बोलायला ऐकून घ्यायला.
सर, रोजनामे पण दा-
शांतपणे बोलायचं. रोजनामे बघून घ्या, रोजनाम्याची वेळ काय बघून घ्या. आणि लिहिला गेला नसेल तर लिहिल्याशिवाय सही करू नका.
दाखवत नाही साहेब.
तुम्हाला वाचता येतं, लिहिता येतं, वाचून वाचून सही करत चला.
सर, रोजनामा दाखवा.
कुणी तुम्हाला इथं ऑफिसमध्ये आग्रह करत नाही ब्लँक रोजनाम्यावर सही करायला.
एक एक पण सर या- पण आता मी रोजनामे बोललो त्यांना.
केलाय कोणी आग्रह? आग्रह केलाय का कोणी तसला? चुकीचे आरोप करायचे नाही.
सर, आता बोललो रोजनामे दाखवा, तर दाखवलेच नाही आता.
बघून घ्यायचं रोजनामे.
तुम्ही ऑप्शन दाखवलं डायरेक्ट आणि ते नोटीस काढलं, अजून हजर नाही.
नसेल तर आपशीकच लागणार ना, प्रेझेंट दाखवू.
असं बरोबर टायमिंग आलं तीन वाजता सर.
दोनची वेळ आहे रोजनाम्यावर बघून घ्या.
म्हणजे तुम्ही दोन्ही केसेस दोन वाजता चालवणार का?
हो,
दोन टायमाला दोन्ही हजर करणार, खोदकाम खोदकामची पण आणि ह्याची पण.
वेळ दिलेल्या वेळेला येत चला.
ठीक आहे, मग दोनचे टायमिंग ठेवा, दोन्ही केसेस घ्या एकदाच मग.
या व्हिडिओची पडताळणी केली असता हा व्हिडिओ सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी काढलेला असून जमिनीच्या सुनावणी दरम्यान घडलेला हा प्रकार आहे. तहसीलदार अमित पुरी यांनी अपमानास्पद वागणूक दिल्याचा आरोप हा व्हिडिओ रेकॉर्ड करणाऱ्या आदिवासी बांधवाचा आहे. तर हे प्रकरण सहा महिने जुनं असून सुनावणीवेळी दोन वाजता गैरहजर असलेले कोते तीन नंतर आले होते. तसंच त्यांनी त्यावेळी अरेरावीची भाषा केली. मात्र त्यानंतरच्या सुनावणीला ते नियमित हजर राहिले. तेव्हापासून आतापर्यंत त्यांनी कधीही तोंडी अथवा लेखी तक्रार दिली नाही. सहा महिन्यांनंतर हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला असून सर्व आरोप पूर्वग्रहदूषित आहेत, असे स्पष्टीकरण तहसीलदार अमित पुरी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिले आहे.